जमियत उल कुरेश समाज विकास मंडळ परभणीच्या वतीने आपल्या विविध मागण्यांसाठी जिल्हाधिकारी कार्यालयावर आज मूक मोर्चा काढण्यात आला. परभणी शहरातील खाटीक समाजाला देण्यात आलेले कत्तल परवाने त्वरित नूतनीकरण करून देण्यात यावे. धाररोड परभणी येथील कत्तलखाना अद्ययावत करून देण्यात यावा. तात्पुरत्या स्वरूपात केलेल्या कत्तलखान्याच्या ठिकाणी कायमस्वरूपी पशुवैद्यकीय अधिकारी यांची व्यवस्था करावी. कत्तलखाना इथे मांस कापल्यानंतर ते विक्री करण्यासाठी आणखी दोन नवीन मार्केट बांधून द्यावेत. गैरकायदेशीर व असंवैधानिक गोरक्षकच्या अन्याय व अत्याचारापासून, मॉब लिंचिंगपासून चौकशी समाजाचे संरक्षण करून गोरक्षक विरुद्ध कायदेशीर कारवाई करावी, या अन्य मागण्या आज मूक मोर्चाद्वारे मांडण्यात आल्या. त्यानंतर जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. यावेळी मोहम्मद अकबर कुरेशी, हाजी अब्दुल कलीम, अब्दुल रज्जाक कुरेशी, सय्यद अब्दुल खादर, रवी सोनकांबळे, आशिष वाकुडे, इम्तियाज खान, ईसा कुरेशी झरीकर, फारुख कुरेशी, नसीर कुरेशी यांच्यासह कुरेशी समाज बांधव मोठ्या संख्येने आजच्या मूक मोर्चात सहभागी झाला होता.
रेडा ये परमिटेड एनिमल्स है. अगर आप
परभणी जिल्ह्यातील कुरेशी समाजाला आणि सर्व समाजाला एकत्र येऊन जिल्हाधिकाऱ्यांकडे विनंती सादर करावी लागेल, कारण की महानगरपालिकेचे आयुक्त जे हिटलरशाही चालवत आहेत, त्यांच्या हिटलरशाहीला कुठेतरी आळा बसावा या उद्देशानं सगळे कुरेशी समाज आणि सर्व समाज इथे एकत्र येऊन यांनी या जिल्हाधिकाऱ्यांमार्फत गृहमंत्री, महाराष्ट्र राज्य मंत्रालय मुंबई यांना एक निवेदन पाठवला. जे मुद्दे स्थानिक आहे, जे महानगरपालिका आयुक्त यांच्या अखत्यारीत आहे.
और रोडों पे जो थर्ड पार्टी जो मार रही है, माल पकड़ रही है, मार रही है और पुलिस उनका साथ दे रही है इसमें, तो थर्ड थर्ड पार्टी का क्या रोल है, ये हमने कलेक्टर साहब से बात की है. कलेक्टर साहब ने हमको आश्वासन दिया कि हम ऊपर मुख्यमंत्री से बात करेंगे इस बारे में, ऐसा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.